चला, आज आपण विदर्भ स्पेशल कढीगोळे बनवूया. त्यासाठी तुरीचे दाणे सोलून घेतले आणि हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, आलं, जिरं घालून वाटण तयार केलं. त्यानंतर दाणे अगदी थोडे वाटून घ्यायचे आहे. नंतर कढईमध्ये तेल घालून त्यात बारीक चिरलेला कांदा, तिखट मीठ, धनेपूड आणि जिरेपूड घालायचा आहे. त्यामध्ये बेसन घालून थोडी कोथिंबीर घालून भाजून घ्यायचं. छान स्मेल येईपर्यंत भाजायचं आणि ते सगळं मिक्स करून त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून त्याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि ते थोडा वेळ वाफवून घ्यायचे. आता कढी बनवण्यासाठी दही घेतलं, त्यात 3 चम्मच बेसन घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. गंजामध्ये फोडणीकरिता तेल घातलं, त्यात थोडं मेथीदाणे, जिरं, मोहरी, बारीक चिरलेला लसूण घातला, मिरची, कढीपत्ता घातला आणि लसूण जिरं पेस्ट घातली. त्यात छान मिक्स केलेलं दही घालून छान खमंग अशी फोडणी दिली. त्यात पाणी घालून थोडी हळद घालायची आणि कढीला एक उकळी आल्यानंतर त्यात गोळे सोडले. शेवट आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्याला 10 मिनिट उकळी येऊ द्यायची आणि आपलं कढी गोळे तयार आहेत खायला. ते आपण भाकरीबरोबर खाऊ शकतो किंवा असेही खाऊ शकतो. सो बाय.